पुन्हा एक प्रवास, पुन्हा एक प्रवास. नागपूर धापेवाडा 700 किलोमीटर झाले, आता 70 किलोमीटर, 35 जाणे आणि फक्त 35 येणे. तर नागपूर ते धापेवाडा आजचा प्रवास. सकाळी 4ला प्रवास सुरू झाला. सकाळी 4:15ला आम्ही 0 माईलला सगळे वारकरी एकत्रित झालो आणि प्रवासाला सुरुवात झालेली आहे. तर धापेवाड्याला जाऊन तिथे एक रिंगण राहणार, सायकल रिंगण, आणि त्यानंतर वापस लवकरच वापस नागपूरला. तर जय हरी विठ्ठल. प्रवासाचा आनंद घेऊया. आणि वातावरण खूप सुंदर आहे, जे गरजेचं आहे की पाऊस सुरू व्हायचा आहे आणि पाऊस हवाच, पण आता थोडी बॉडी हिटअप झाली, म्हणजे पावसाचा आनंद घेऊया. जय हरी विठ्ठल.